पंचवीस डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव मुंबईतील अमेरिका भारत थिएटरमध्ये इंग्रजी चित्रपट लाईफ ऑफ ख्राईस्ट सुरू आहे आणि धुंडीराज गोविंद फाळके हा मराठी तरुण चित्रपट पाहायला बसला आहे. चित्रपट पाहता पाहता या मुलाला भगवान येशूच्या जागी श्रीराम, श्रीकृष्ण, शिवाजी महाराज, संत तुकाराम दिसायला लागले आणि या मुलाला आपल्या जीवनाचा हेतू कळला. आपणही असेच चित्रपट बनवायचे आणि हिंदुस्थानच्या महान व्यक्तींचे चरित्र लोकांना दाखवायचे. इथूनच धुंडीराज गोविंद फाळके या युवकाचा प्रवास चित्रपटाच्या दिशेने सुरू झाला. त्याने बरेच इंग्रजी चित्रपट पाहिले आणि त्याच्या अंतःकरणात चित्रपटाचा अंकुर फुटला. धुंडीराजच्या डोक्यात चित्रपट निर्मितीचं वेड इतकं बळावलं की त्यांनी आपलं वाचन दिवसात वीस वीस तास सुरू केले. त्यांनी एक पाच पाऊंड किमतीचा स्वस्त कॅमेरा देखील खरेदी केला आणि ते दिवसभर फोटो काढू लागले. चित्रपटगृहे फिरून अभ्यास करू लागले. कुटुंबातील लोक, शेजारी, नातेवाईक धुंडीराजला वेडा समजू लागले. मित्रांनी तर एकदा धुंडीराजला वेड्यांच्या इस्पितळात नेऊन दाखल केले. पण हलत्या चित्रांचा सिनेमा बनवायचा हा ध्यास या तरुणाने घेतला होता. या सगळ्याचा परिणाम त्याच्या प्रकृतीवर झाला. त्याचा एक डोळा सुद्धा निकामी झाला. बराच अभ्यास केल्यावर धुंडीराजला कळले की चित्रपट निर्मितीची जी साधने आहेत ती आपल्याला हिंदुस्थानात मिळणार नाहीत, तर त्यासाठी आपल्याला इंग्लंडला जावं लागेल. धुंडीराजने चित्रपट निर्मितीची साधने घेण्यासाठी घरातील सर्व सामान, दागदागिने विकले, कर्ज काढले आणि ते लंडनला गेले. तिथं त्यांनी बराच अभ्यास देखील केला. एकोणीसशे बाराला धुंडीराज परत मुंबईत आले आणि त्यांनी फाळके फिल्म्स या संस्थेची स्थापना केली आणि मुंबईतील दादरला त्यांनी आपला छोटासा स्टुडिओ उभा केला. मिळतील तसे कलाकार घेतले आणि अथक प्रयत्नानंतर राजा हरिश्चंद्र हा चित्रपट बनवायला घेतला. निर्माता, लेखक, दिग्दर्शक, कॅमेरामॅन सर्व काही धुंडीराज गोविंद फाळकेच.
कोणीही स्त्री या चित्रपटात काम करायला तयार नव्हती. स्त्री भूमिकेसाठी सुद्धा पुरुषच काम करणार होता. त्यांचा सात वर्षाचा मुलगा देखील या चित्रपटामध्ये भूमिका करणार होता. दादरच्या स्टुडिओत शूटिंग सुरू झाले. दिवसाच्या प्रकाशात शूटिंग करायचे आणि रात्री फुटेज डेव्हलप करायचे, प्रिंट काढायचे. या सगळ्यामध्ये त्यांची पत्नी सुद्धा हातभार लावायची. आणि सहा सात महिन्यांनी तीन हजार सातशे फूट लांबीचा राजा हरिश्चंद्र चित्रपट एकोणीसशे बारा मध्ये तयार झाला. एकवीस एप्रिल एकोणीसशे तेरा मध्ये ओलंपिया थिएटरमध्ये हा सिनेमा रिलीज झाला. पण दुर्दैव असं, पाश्चात्य प्रेक्षक आणि मीडियाने या चित्रपटाकडे दुर्लक्ष केले. पण फाळकेंना माहीत होतं, आपण चित्रपट सर्वसामान्यांसाठी बनवतो. ते इतर कलाकारांसोबत जनमानसात पोचले, जाहिरात केली आणि हा प्रयोग जबरदस्त हिट झाला. लोक रांगा लावून तिकीट घेऊ लागले. त्यानंतर भस्मासूर मोहिनी, सत्यवान सावित्री असे एका पाठोपाठ एक चित्रपट येत गेले. मित्रांनो, असं सांगितलं जातं, त्यावेळी पैसे इतके जमायचे की बैलगाड्या भरून पैसे न्यावे लागत असत. हिंदुस्थानासोबतच फाळकेंचे चित्रपट इतर देशांमध्येही दाखवले जाऊ लागले. ब्रिटिशांनी तर इंग्लंडला येऊन चित्रपट बनवण्याची त्यांना ऑफरच दिली. पण हा बिझनेस पण हा बिझनेस जर आपल्या मायदेशात विकसित झाला तर एक दिवस हिंदुस्थानच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावेल, हे धुंडीराजने ओळखले होते आणि पुढे तेच खरे झाले. धुंडीराज गोविंद फाळके म्हणजेच चित्रमहर्षी दादासाहेब फाळके हिंदुस्थानच्या सर्वात मोठ्या उद्योगाचे जनक बनले. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज चित्रमहर्षी दादासाहेब फाळके यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दादासाहेबांचा जन्म तीस एप्रिल अठराशे सत्तर रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे झाला. त्यांना लहानपणापासूनच वेगवेगळ्या कला शिकण्याची आवड होती. त्यामुळे मराठा हायस्कूल मुंबई येथे शालेय शिक्षण पूर्ण करून अठराशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून एक वर्षाचा चित्रकला पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला. ते चांगला अभिनय सुद्धा करायचे आणि जादूचे प्रयोग देखील करायचे. कलाभवन बडोदा येथून त्यांनी फोटोग्राफीचा कोर्स केला आणि स्वतःचा प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू केला.
पण पुढे आर्थिक नुकसानीमुळे हा व्यवसाय बंद पडला. त्यानंतर दादासाहेबांनी चित्रपट बनवण्यासाठी धडपड सुरू केली. या उद्योगात त्यांची पत्नी सरस्वतीबाईंचा सिंहाचा वाटा होता. प्रसंगी तिने आपले दागिने देखील विकले. चित्रपटांशी संबंधित लोकांचा स्वयंपाक करणे, त्यांचे कपडे धुणे, त्यांच्या राहण्याची सोय करणे, शिवाय चित्रपटासंबंधित editing, mixing, film developing, camera assistant, spot boy सगळ्या भूमिका सरस्वतीबाईंनी पार पाडल्या. रात्री सर्व मंडळी झोपल्यानंतर त्या चित्रपटासंबंधित समस्यांवर आपल्या पती, इतर सहकाऱ्यांसमवेत होणाऱ्या चर्चेत सहभागी देखील व्हायच्या. कठीण अशा आर्थिक परिस्थितीत दादासाहेबांनी हा व्यवसाय सुरू केला, पण पुढे आर्थिक सुबकता आली. महिलांना चित्रपटात काम करण्याची संधी दादासाहेब फाळके यांच्यामुळेच मिळाली. त्यांच्या भस्मासूर मोहिनी या चित्रपटात दुर्गा आणि कमला या दोन महिलांनी प्रथम काम केले. फाळकेंनी जवळपास एकशे पंचवीस चित्रपट केले. भारतीय चित्रपट व्यवसायाला जेव्हा पंचवीस वर्षे पूर्ण झाली तेव्हा एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये मुंबईत एक महोत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी दादासाहेबांचा सत्कार करून कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून त्यांना पाच हजार रुपयांनी भरलेली थैली अर्पण करण्यात आली. त्यानंतर पुढे काही वर्षातच या प्रतिभाशाली व्यक्तिमत्वाचा दिनांक सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी निधन झाले. दादासाहेबांच्या जीवनावर आधारित हरिश्चंद्राची फॅक्टरी हा सुंदर चित्रपट नुकताच प्रदर्शित होऊन गेला. मित्रांनो, आज हिंदुस्थानात वर्षाला शेकडो सिनेमा बनवले जातात. तीस लाखाहून अधिक लोकांना ह्या व्यवसायाने रोजगार मिळतो आणि भारतीय उद्योग जगतात सर्वात मोठी आर्थिक उलाढाल असलेला हा उद्योग आहे. आणि याचं सर्व श्रेय जातं ते धुंडीराज गोविंद फाळके म्हणजेच दादासाहेब फाळके या मराठमोळ्या व्यक्तीला. आपल्याला अभिमान आहे की या झगमगत्या चंदेरी दुनियेचा जनक एक मराठी माणूस आहे. मित्रांनो, कविता, गाणी, ओळख साहित्यिकांची, चंदेरी दुनियेतील सिनेतारकांचा प्रवास ऐकण्यासाठी आमच्या Prerana Creations Mazi kavita या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचं हे सदर कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. मी प्रणय राऊत आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह.